नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्याला आता मराठवाड्यामध्ये भरपूर पाऊस जारी आहे. आपल्याकडे बी कालपासून पाऊस जारी आहे मित्रांनो. आता सध्याला आपण आपले म्हशी चारीत आहोत. मग पाऊस पडलेला म्हणलं हे खड्डे हे पाणलोटीचे खड्डे आहेत मित्रांनो. हे आमच्या आजोबाच्या काळामध्ये तयार झालेले पाणलोटीचे खड्डे आहेत मित्रांनो. आता या कमीत कमी आता तिसरी पिढी जारी आहे मित्रांनो, पाणलोटीचं कामच झालं नाही. आता या आपण हा माळावर उंचीच्या ठिकाणी हा जे पडक जमीन आहे. पहिलेचे आपले आजोबा तेव्हा तर काहीच नव्हतं मित्रांनो, हातानं खदले खोदलेले हे ते खड्डे आता भरत आले. आता त्याच्या बाद काही कामं झाले नाहीत. वरचीवर माणसं आता पैशाच्या मागे धावत लागले, त्याच्यामुळे वेळच नाही लोकांना. पहिलेचे लोक हुशार होते मित्रांनो, त्यांनी असे कामं केले तर आणि ते पाणी साचत आहे मित्रांनो. आता आमची पिढी जारी झाली, आम्ही पण काढल्या नाही पाणलोटीचे पुन्हा खड्डे. आता म्हणलं सहज पाऊस पडला म्हणलं आता हे भुजत आले, आता ह्या पिढीला किलर भुजून जातील मित्रांनो. हे आता उगाच थोडं थोडं राहिल्यात मित्रांनो, तर बी पाणी थोडं थोडं साचलेलं मित्रांनो. हे उमाटवर मित्रांनो खड्डे आहेत, पुरा शिवार पाण्याखाली येऊन जाते मित्रांनो. हे तर डबल तर पुनर्भरण केले आपण ह्या खड्ड्याची, तर कायमस्वरूपी गावातली पाण्याची टंचाई निघून जाईल. आपले आजोबा किती हुशार होते मित्रांनो, हे बघू शकता कसे खड्डे मारले त्यांनी. आता हे पडक जमीन आहे मित्रांनो, उताराची, पाणी वाहून जाते पावसाचं पडलेलं. भरपूर पाऊस पडते मित्रांनो, पाणी काही राहत नाही. आता उलतुला आता हे काही चालेल मित्रांनो, हे कालव्याला जाते नाली, नालीच्या बाजूने जे खड्डे मारलेत ना मित्रांनो, योगा असं आता हे भुजलेत तर बी पाणी साचले मित्रांनो. असे खड्डेमध्ये पाणी दाखवतो मित्रांनो, हे असे आहे मित्रांनो. इथं बी एक सर मारलं होतं मित्रांनो त्यांनी, बुजाली तर बी हा थोडं थोडं पाणी ह्या सरीमध्ये. आता आपण खाली जातो मित्रांनो, उतार जमीन आहे मित्रांनो. असे आहेत मित्रांनो, अशी चरी मारलेली आहेत मित्रांनो. आता बुजत आले आता, हे बघू शकता. अशी चरी मारलेली आहेत मित्रांनो. चरीचं पाणी त्या त्यात झालेलं त्या नालीला जाते, ते नाली कालव्याला जाते मित्रांनो. कालवा नदीला भेटते जाऊन. कालव्यामध्ये म्हणायला गेलं तर पाणी आहे मित्रांनो.
हे जागी जागी पाणी पडून मित्रांनो, पहिलंच नियोजन असं ब्लॉकेज होऊन हे पाणी निघून चाले. उताराच्याला पाणी साचलं पाहिजे मित्रांनो जास्त. थोडी थोडी पाणी चालेल मित्रांनो. पाऊस थोडी बारीक आहे, मोठं झाल्यावर पाऊस जाते मित्रांनो. पाणलोटीचे पा पाणी पाहिजे, चाले निघून पाणी. इकडे पाणी येणार नाही मित्रांनो, म्हणून ते खड्डे भरले नाहीत तिकडले. आणि एक बार पाणलोटीचे तर काम गावकऱ्यांना तर मिळून केलं तर गावात पाण्याची दुष्काळी येणार नाही, जमिनीला बी पाणी होईल मित्रांनो. पाणी साचून जमिनीत मुरलं जाईल. आता आपण आल्या माथ्यावर मित्रांनो, असं पाणी साचलं. आता इथं तर खड्डा नसला आला असता तर पाणी होऊन गेलं असतं नदीमध्ये. गवतामुळे बी पाणी काही रुकते मित्रांनो. असे तुझ्याकडून पाणी अडवा, पाणी जिरवा हे प्रकल्प राबविलंच पाहिजे मित्रांनो. हे बघू शकता.